अ, चंदूकाका सराफांच्याबद्दल काय बोलायचं आता, मॅडम पण बोललेत, सर पण म्हणालेत काहीतरी सांगा ह्यांच्या अ, संदर्भात. अ, जेवढं काय बोलाल तेवढं कमी आहे, कारण ह्यांची सेवा खूप चांगली आहे आणि दागिन्यात खूप नाविन्य असतं आणि प्युरिटी तर खूप चांगली असते. आणि पहिलं कसं, आता इथं आल्यापासून आमची सगळ्यांची सोय चंदूकाका सराफ अ, शोरूमनी इथं य- अ, चालू करून सगळ्यांची सोय चांगली केलेली आहे. कारण पूर्वी आम्हाला अ, बारामतीला सोनं घ्यायला जायला लागायचं, तर आता इथल्या इथं केव्हाही आम्ही येतो, केव्हाही खरेदी करतो आणि अ, काही अडचण येत नाही. जाण्या येण्याचा आमचा खूप वेळ वाचलेला आहे. आणि अ, दागिने तर आता पहिलं मी शोरूमचं उद्घाटन झालं तेव्हा बघितलेले दागिने ना आता खूप खूप नवीन नवीन दागिने यायला लागलेत ह्यांच्याकडे. आणि आले की मॅडम वगैरे कॉल करतात, नवीन आले व्हरायटी या बघा, आणि राहवत नाही आहे, मग चालूच असतंय खरेदी शॉपिंग. <laughs> त्यामुळं आम्ही आमच्या महिलां वर्गांना कसं असतं, दागिने प्रिय म्हणजे सगळ्यात काय गोष्ट असेल तर दागिने. बाकी तुमचं खायला प्यायला एखाद्या वेळेला काय नसलं तरी चालेल, पण दागिन्याच्या बाबतीत म्हणलं की तहानभूक हरपते. आणि इथं येऊन ह्यांची अ, चंदूकाका सराफांच्याकडे अ, ह्यांच्या एम्प्लॉयची सेवा खूप चांगली आहे. काही समजा दागिन्यामध्ये काही थोडंसं अ, अ, चुकून काय आपल्याला प्रॉब्लेम आला तर हे काही बिना तक्रार ते बदलून देतात किंवा आपल्याला ते दुरुस्त करून देतात. आणि अ, खूप व्यवस्थित ह्यांची सेवा आहे आणि दागिने पण चांगले असतात. धन्यवाद.
काय म्हणतात, हमी म्हणजे चंदुकाका सराफ यांची हमी म्हणजे मला जवळजवळ तीस वर्ष होऊन गेली. मी यांची खूप जुनी ग्राहक आहे. सोलापुरात तर कुठे इथे सेवा नव्हती, पण मी बारामतीत जाऊन म्हणजे वर्षातून जवळजवळ दोन वेळा, सहा महिन्याला एकदा आम्ही जायचंच बारामतीला आणि त्याच्यासाठी वेटिंग करायची, म्हणजे बारामतीला जायचं आहे म्हणून वेटिंग करायचं आणि तिथूनच दागिने खरेदी करायचं. पण आता सोलापूरमध्ये आहे आणि सोय तर झालीच आहे, पण त्यांची प्युअरिटी आणि त्यांचे कारिगिरी खूपच छान आहे. अप्रतिम म्हणलं तरी काहीच हरकत नाही. आणि माझा आवडता ब्रँड आहे चंदुकाका सराफ. पहिल्यापासून चंदुकाकाकडं मी त्यांची फॅनच आहे.
माझं नाव अस्मिता सदानंद शृंगारे. मी प्रथमच इथे ह्या चंदुकाका सराफ इथं आम्हाला बोलवलं, त्याबद्दल मी त्यांचे धन्यवाद. त्यांनी आम्हाला बरेच दागिन्यांच्या व्हरायटी दाखवल्या, त्या खूप सुंदर सुंदर आहेत आणि गोल्ड पण मला इतर सोनाराच्या याच्या तुलनेने खूप चांगलं वाटलं आहे. त्याबद्दल आम्हाला खूप चांगलं वाटलं इथे येऊन, त्याबद्दल धन्यवाद.
बहुत बढ़िया है आपका कलेक्शन. मुझे बहुत अच्छा लगा, बहुत अच्छी खुशी हुई यहाँ आकर. और मुझे मालूम पड़ा, जैसे मैंने यहाँ पे देखा कि दो सौ साल पुराना है ये और ये सेवन जनरेशन से आप कर रहे हैं काम. सीरियसली बहुत बढ़िया और कलेक्शन भी बहुत बढ़िया है.
सब एंटिक्स पीस, सब एंटिक पीस है सब।
आपको डिजाइन वगैरह कैसा लगे यहाँ?
ये कंगन, ये हार, बड़े बड़े ऐसे it's कि ड्रीम रहता है कि हम बड़े बड़े जड़ाऊ डाले एंड ऑल, जैसे पुराने न, राजा महाराजा वगैरह रानियां डालती थी ऐसे, कि उस एक एक अलग एक एंटिक का एक अलग क्रेज रहता है। अच्छा लगता है, बहुत अच्छा लगता है।
जी.
और ये कलेक्शन ये तो बहुत बढ़िया है, really beautiful. I have no बहुत बढ़िया, बहुत बढ़िया, मेरे को सब पसंद आए।
आपको वैरायटी कैसी लगी यहाँ की?
ऐसा कोई भी एक चीज़ नहीं है जैसे मैं पीछे देख रही हूँ कि बहुत बढ़िया, ग्रेट। और इसमें सब आपने वैरायटीज़ कवर अप की है, मगर अगर कोई बजट फ्रेंडली चाहिए तो वह वन ग्राम में भी है, सिल्वर में भी है, जिसको अपना कस्टमाइज करके वो ले सकते हैं। वेरी बेस्ट, बहुत बढ़िया कलेक्शन है और मैं इस यहाँ से बहुत खरीदी करने वाली हूँ और मैं सबको बोलने वाली हूँ कि ये खरीदी यहाँ से ही करें।
Thank you. सर्विस कैसी लगी आपको यहाँ?
सर्विस भी बहुत बढ़िया है एंड uh, सब आप uh, बहुत फ्रेंडली स्टाफ है एंड एवरीवन is entertaining कि हाँ, आपको क्या चाहिए, ये इसमें दिखाऊं क्या, उसमें दिखाऊं क्या। थकान नहीं है कहीं भी, नहीं तो लोग थक जाते हैं, अरे ये क्या है, इसको पसंद ही नहीं आ रहा है, कितना टाइम लगा रहा है। नहीं, वो वैसा मैंने कुछ भी नोटिस नहीं किया। मुझे बहुत अच्छा लगा यहाँ आके एंड कलेक्शन बहुत बढ़िया है। अगेन डायमंड में भी कलेक्शन बहुत बढ़िया है। मैं ज़रूर बाय करने वाली हूँ। Thank you.
Thank you.